बऱ्याच वेळेला बाहेर आपण कामानिमित्त जातो, काहीतरी महत्त्वाचं काम असेल किंवा शॉपिंग असेल, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी बाहेर जाणं होतं आणि मग अशा वेळेला रात्री यायला उशीर झाला तर हमखास बाहेरून काहीतरी खाऊन येण्याचा बेत ठरतो. तुम्ही सुद्धा असंच करता का? पण खरं सांगू, बाहेर गेल्यानंतर जे पदार्थ खाल्ले जातात ते सर्व पदार्थ आपण चुटकीसरशी घरामध्ये बनवू शकतो. हा, त्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, पण स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय उत्तम हे पदार्थ घरी तयार होतात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे Pavbhaji. बाहेर गेल्यानंतर स्ट्रीट फूडमध्ये आवर्जून खाल्ला जाणारा हा पदार्थ. आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही Pavbhaji बनवतोय. तुम्हाला माहिती आहे का, बाहेर आम्ही शक्यतो कधी खात नाही. अगदी घरातून कधी सकाळी 6-7 वाजता बाहेर पडलोय आणि रात्री यायला उशीर होतोय, 10-11 वाजणार आहेत, तर अशा वेळेला बाहेर एखादा पदार्थ खाल्ला जातो किंवा 3-4 दिवसासाठी ट्रिपला बाहेर पडलो तर पदार्थ बाहेरचे खाल्ले जातात. पण इतर वेळेला मात्र बाहेर जाण्यापूर्वी घरामध्ये हे स्ट्रीट फूड किंवा आपल्या आवडीचा पदार्थ आपण घरामध्ये बनवून बाहेर पडलो ना, तर बाहेर गेल्यानंतर बाहेरचं खाणं टाळलं जातं, कारण आपल्याला माहित असतं की आपण घरामध्ये काहीतरी बनवून आलेलो आहोत आणि ते घरातील सर्वांच्या आवडीचं आहे. मग अशा वेळेला हमखास बाहेर न खाता आपण घरी येऊन जेवण्याचा बेत आखतो. चला तर मग असाच पटकन तयार होणारा पावभाजीचा बेत आज आपण आपल्या स्वयंपाकघरात बनवतोय. तर इथं मी फ्रीजमधून सगळ्या भाज्या काढून घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. अगदी झटकेपट आपण Pavbhaji बनवतोय, त्यामुळे भाज्या चिरायला सुद्धा फारसा वेळ आपण घेणार नाही, अगदी पटकन तयारी करणार आहोत. एवढी तयार होण्यासाठी जवळपास 5 ते 10 मिनिटं किंवा फार फार तर 15 मिनिटं लागू शकतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आता सर्वात आधी या भाज्या आपण चिरून घेऊयात. तर सर्वात आधी आपण कोबी चिरून घेऊयात. तर कोबी इथं मी स्वच्छ धुवून घेतलाय आधी. वजनाने म्हणाल तर साधारण एक 100 ग्रॅम हा कोबी आहे आणि या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतोय. चिरल्यानंतर अर्धी वाटी हा कोबी होईल. आता याचे थोडे मोठे मोठेच आपण तुकडे करून घेऊ. यानंतर आपण फ्लॉवर चिरून घेऊ. फ्लॉवर घेत असताना इथं मी वजनाने 100 ग्रॅम घेतलेला आहे. याचे आपण तुरे तोडून घेणार आहोत आणि तुरे वाटीने मोजले तर अर्धी वाटी हे फ्लॉवरचे तुरे होतील. फ्लॉवर चिरून झालेला आहे, त्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने शिमला मिरची सुद्धा चिरून घ्यायची आहे. लहान आकाराच्या 3 शिमला मिरची मी इथे घेतल्या होत्या.
मिरचीचा बिया काढून याचे आपण तुकडे करून घेतोय. वजनाने म्हणाल तर 50 ग्रॅम असून वाटीने मोजायचं झालं तर पाव वाटी ही शिमला मिरची आहे. यानंतर आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. तर इथं मी लहान आकाराचे 4 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोच्या सुद्धा इथं आपण बिया काढून त्याचे मोठे तुकडे करून घेणार आहे. यानंतर इथं मध्यम आकाराचं एक बीट आपण घेतलेलं आहे. बीटाचं साल काढून याचे सुद्धा छोटे तुकडे करून घेऊ. आज आपण street style Pavbhaji बनवतोय, ती रंगाने थोडी लालसर असते, त्यामुळे इथं मी बीटाचं प्रमाण जास्त वापरले. तुम्हाला जर बीट जास्त वापरायचं नसेल तर तुम्ही थोडासा लाल रंग वापरला ना तरी चालेल. यानंतर इथं मी बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचं साल काढून इथं मी त्याचे फक्त 2 भाग करून घेतलेले आहेत. बटाटा वजनाने 200 ग्रॅम आणि वाटीने मोजायचं झालं तर उकडल्यानंतर 2 वाटी उकडलेला बटाटा हा होईल. तर साधारण 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. सगळ्या भाज्या माझ्या चिरून झालेल्या आहेत. भाज्यांची प्लेट बाजूला ठेवूयात आणि भाज्या चिरत असताना टरफलांचा आणि बियांचा जो काही कचरा झाला होता तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवलाय. याला सुद्धा बाजूला करू. पाहिलं तुम्ही, प्लॅटफॉर्म सुद्धा अजिबात खराब झालेला नाही. ग्रीन पीस आपल्याला लागेल. इथं मी अर्धी वाटी ग्रीन पीस पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. कांदा आणि बटाटा पुन्हा एकदा नळाखाली मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा पण आपला चिरून झालेला आहे. संपूर्ण तयारी झाली. पटकन भाजीला फोडणी देऊयात. तर सर्वात आधी आपल्याला कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. सोबतच 2 टेबलस्पून बटर घालूयात. अर्थातच Pavbhaji करतोय, बटर शिवाय मजा नाही. हवं तर तुम्ही संपूर्ण इथं बटरच वापरलं किंवा संपूर्ण तेलच वापरलं तरी चालेल. तेल आणि बटर चांगलं गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी घालायचे बारीक चिरून घेतलेला कांदा, सोबतच बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि टोमॅटो सुद्धा घालायचे. आता टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजावा आणि पटकन शिजावा यासाठी यामध्ये 1 टीस्पून मी मीठ घातलेलं आहे. नंतर आपण चवीनुसार पुन्हा यामध्ये मीठ घालणार आहे. आता हे सर्व मिसळून घेऊयात आणि साधारण 1 ते 2 मिनिटं याला परतून घेऊ. परतत असताना टोमॅटोना असा हाताने मॅश करा म्हणजे तो लवकर शिजला जातो. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची अशी तेलामध्ये किंवा या बटरमध्ये चांगली परतून घ्यायची आणि मग यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या, म्हणजे भाजीला चव सुद्धा छान येते. वरून तडका द्यायची वेगळी अशी गरज नाही. त्या भाज्या थोड्याशा परतून घेऊ. साधारण 2 मिनिटं झालेत, भाज्या मी परतून घेतल्या. टोमॅटो बघा छान मॅश झालेला आहे. टोमॅटो असा थोडासा तेल सुटेपर्यंत परतून घेतला नाही की टोमॅटोचा आंबटपणाचा कमी होतो आणि मग भाजीला चव सुद्धा चांगली येते. आता या स्टेपला यामध्ये पावडर मसाले घालू. 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 टीस्पून Pavbhaji मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व पावडर मसाले आणि आलं लसूण पेस्ट पुन्हा मिनिटभर याच्यामध्ये चांगली परतून घेऊ.
मसाले परतून झाले, यामध्ये उरलेल्या संपूर्ण भाज्या घालायच्या. बीट, पत्ताकोबी, फ्लॉवर, ग्रीन पीस सगळे एकजीव असं मिसळून घेऊ. फक्त मिसळून घ्यायचं आहे, फक्त परतायची वगैरे गरज नाही. भाज्या थोड्याशा खालीवर करून घेतल्या. आता यामध्ये पाणी घालूयात. साधारण 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नका घालू, कारण भाज्यांना स्वतःच असं सुद्धा पाणी सुटतं नंतर. यावरती बटाटे ठेवूयात. पावभाजीमध्ये बटाटे घालत असताना नेहमी उकडूनच घालायचा, म्हणजे मग तो छान चवीला लागतो. जर तुम्ही तुकडे करून या पाण्यामध्ये घातलेत ना तर त्याची चव वेगळी लागते. तर असे बटाटे वरून ठेवायचे, म्हणजे ते छान वरच्यावर उकडले लागतात आणि पावभाजी चवीला अतिशय उत्तम लागते. आता याला झाकण लावूयात आणि मध्यम आचेवरती याच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर सुद्धा गार झालाय, पूर्ण वाफ गेले. कुकर उघडून पाहूया. बटाटे तुम्ही बघू शकता वरच्यावर छान उकडले गेलेत, हे बघा. आणि खाली भाज्या सुद्धा आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता काय करायचं, पोटॅटो मॅशर घ्यायचा आणि या भाज्या आपल्याला चांगल्या मॅश करून घ्यायच्या. तर इथे मी सगळ्या भाज्या मॅश करून घेतल्यात. खूप जास्त अगदी गिळगिळीत नाही करायच्या, थोडेफार क्रंच त्यामध्ये तसेच राहिले पाहिजेत, म्हणजे पावभाजी खाताना छान लागते. तर आता भाज्या मॅश करून झाल्या. दुसरीकडे पाणी थोडंसं गरम करून घेतलंय, ते यामध्ये घालूयात. आता पावभाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घातलं तरी चालेल. तर साधारण 1 ग्लासभर होईल इतकं पाणी मी यामध्ये घातलंय. आणि पाणी घालताना शक्यतो गरम करून घालायचं, म्हणजे भाजीची चव अजिबात बिघडत नाही. आता याला एकजीव मिसळून घेऊयात. पहिल्यांदा भाजी शिजवताना थोडंसं आपण मीठ घातलं होतं, पण वरून पुन्हा पाणी घातलंय, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन थोडंसं मीठ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 टेबलस्पून बटर. पावभाजी करतोय तर बटर हवंच, बटरशिवाय पावभाजीला मजा नाही. बटर आवडीनुसार कमी जास्त घातलं तरी चालेल. याला मिसळून घ्यायचं. 1 टीस्पून पावभाजी मसाला घालायचा. पावभाजी मसाला असं सगळ्यात शेवटी थोडासा घातला ना याचा स्वाद खूप छान लागतो. याला मिसळून घेऊयात आणि याला एक चांगली उकळी काढून 1-2 मिनटं चांगलं शिजवून घेऊ. भाजीला छान उकळी आलेली आहे, याला एकदम मिसळून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर.
Pavbhaji आपली तयार झाली आहे. पटकन गरमागरम पाव भाजूयात आणि Pavbhaji सर्व करूयात. पाव भाजण्यासाठी तव्यावरती 1 चमचा बटर घालायचंय, त्यावरती थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ.
ते आत्ता होते.
हे सगळं मिसळून घ्यायचं आहे आणि यावरती लादी पाव आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पावभाजीसाठी पाव भाजत असताना खूप कुरकुरीत भाजू नका, हलकेसे गरम करून घ्यायचे म्हणजे खाताना ते सॉफ्ट छान लागतात. पाव भाजून तयार झाले, आपण लगेच Pavbhaji सर्व करूया. तुम्ही सुद्धा बाहेर कुठे जाणार असाल तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये अशी चुटकीसरशी Pavbhaji घरी बनवून ठेवा. बाहेरून आल्यानंतर पटकन गरमागरम पाव भाजायचे आणि गरमागरम स्ट्रीट स्टाईल Pavbhaji सर्व करायची. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.